नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन आलेलो आहे GK सिरीजमधला. विद्यार्थी मित्रांनो, आपण लवकरच 10,000 प्रश्न कंप्लीट करणार आहोत, जे तुमच्या पेपरमध्ये जसेच्या तसे तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तुमचा जो मेरिट ठरणारे प्रश्न आहे तेच प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मेरिटमध्ये बसवणार आहे, जे आपण घेत आहोत. 90+ पेपर जर करायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो GK हे तुम्हाला परफेक्ट करावंच लागेल. आणि पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो एकदम सोपं GK विचारत असते, पण तेच चुकत असते, कारण की silly mistake is equal to police भरती. छोटे छोटे प्रश्न राहतात, पण ते असं वाटतं की हे उत्तर आहे की ते उत्तर आहे, ते उत्तर आहे की हे उत्तर आहे, कारण की ऑप्शन हे एकदम क्लोज देण्यात येतात. तर पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? उत्तर आहे विदर्भ. आता बघा, इथे मराठवाडा सुद्धा आहे, तर असे प्रश्न कन्फ्यूज मारत असतात पेपरमध्ये, विदर्भ आहे की मराठवाडा आहे. तर असे प्रश्न एकदम पाठ ठेवा, 4 ते 5 वेळा रीडिंग करत चला. आपण जो 2 व्हिडिओ टाकत असतो दिवसभरामध्ये, दोन्ही जर तुम्ही डेली व्हिडिओ 4 ते 5 वेळा बघितले तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा असाच स्कोर हा बूस्ट होईल. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? उत्तर आहे नाशिक इथे. पुढील प्रश्न पहा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे गोंदिया. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? उत्तर आहे गडचिरोली. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात राज्याचा स्थापना दिन 1 मे 1960. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर उत्तर आहे नागपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे उस्मानाबाद. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बीड. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे? उत्तर आहे सातपुडा. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी. पुढील प्रश्न पहा, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हरियाणा. पुढील प्रश्न पहा, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? उत्तर आहे लडाख. पुढील प्रश्न पहा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? उत्तर आहे जयपूर. पुढील प्रश्न पहा, सेल्युलर जेल कोठे आहे? उत्तर आहे पोर्ट ब्लेअर येथे. त्यानंतर बघा, सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मावसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मेघालय येथे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ची घोषणा कोणी दिली? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न पहा, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? उत्तर आहे महात्मा फुले. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण? उत्तर आहे राष्ट्रपती. पुढील प्रश्न पहा, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? उत्तर आहे नील आर्मस्ट्राँग. पुढील प्रश्न पहा, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? उत्तर आहे सायट्रिक ॲसिड. पुढील प्रश्न पहा, उदय योजना कोणत्या क्षेत्रातील सुधारणांशी संबंधित आहे? उत्तर आहे ऊर्जा. पुढील प्रश्न पहा, आवाजाची तीव्रता मोजण्याचे लघुत्तम एकक काय? उत्तर आहे डेसिबल. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, सर्वयोग्य दाता कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस म्हणतात? O+. पुढील प्रश्न पहा, स्थायीरूपी पदार्थाचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे अवस्थांतराला काय म्हणतात? उत्तर आहे संप्लवन. पुढील प्रश्न पहा, साखरचे केमिकल सूत्र काय आहे? C12H22O11. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, पाण्याचे रेणुसूत्र H2O. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे पुनर्चक्रीकरण होऊ शकत नाही? उत्तर आहे कागद. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, युनियन कार्बाईड वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली होती? उत्तर आहे भोपाळ. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणताही पदार्थ द्रवात बुडविला असता त्याचे काय कमी होते? उत्तर आहे आकारमान. त्यानंतर पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान दिलेलं आहे, वरळीचा किल्ला हा मुंबई शहरातील कमी ज्ञात असणारे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. दुसरं विधान आहे, ब्रिटिशांनी वरळीचा किल्ला 1675च्या दरम्यान बांधला होता. उत्तर आहे 1 आणि 2 दोन्हीही विधाने हे बरोबर आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहे? तर उत्तर आहे शिवाजी सावंत. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडकसागर धरण असेही म्हटले जाते? उत्तर आहे वैतरणा धरण. नेक्स्ट प्रश्न पहा, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधीजींनी सत्याग्रह यात्रा कोठे सुरू केली? उत्तर आहे चंपारण्य. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. तर याचं करेक्ट उत्तर आहे नेपाळमध्ये आश्रय घेतला. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते सूचक UNDPने प्रकाशित केलेल्या मानव विकास निर्देशकांचे नाही? उत्तर आहे अभ्रक मृत्यू दर. तर कोणते कोणते आहे त्यांचे? जन्माच्या वेळी अपेक्षित आयुमर्यादा. पुढील पहा, शालेय शिक्षणाची अपेक्षित वर्षे. त्यानंतर बघा दरडोई GNI हे UNDPने प्रकाशित केलेल्या मानक विकास निर्देशांक आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार मार्च 2021 मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? तर कोणती केलेली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. पुढील प्रश्न पहा, 31 मार्च 2020 रोजीनुसार महाराष्ट्रात एकूण स्थापित वीज निर्मिती क्षमता किती आहे? तर 36,644 मेगावॅट. पुढील प्रश्न पहा, भारताकडे 10,450 किलोमीटर लांबीचे आंतरदेशीय नौकायान जलमार्ग इनलँड नेव्हिगेशन वॉटरवेज आहेत. नेक्स्ट प्रश्न पहा, ऑक्टोबर 2020 पर्यंत महाराष्ट्रातील 37 सेज पैकी किती कोकण विभागाअंतर्गत आहे? उत्तर आहे 11.